महाराष्ट्र राज्याचे कृतिशील व कर्तव्यदक्ष कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी congress पार्टी व मित्रपक्ष, बीड जिल्हा.
आता का भेटायला गेले हे तर जशी तुम्हाला बातमी माहिती आहे तेवढीच मलाही माहिती आहे. मी काय अजून कोणाला फोन केला नाही, विचारलेलं नाही. परंतु शरद पवार एक ज्येष्ठ नेते, यांना भेटायला महाराष्ट्रातलं काय देशातलं कोणी लोक जाऊ शकतात असं मला वाटतं, म्हणून गेले असते.
महाविकास आघाडी मजबूत व्हायला लागली.
<laughs> महाविकास आघाडी ऑलरेडी मजबूतच आहे, त्यामुळं या महाविकास आघाडीच्या मजबूतीला कोणी काही करू शकत नाही. लोकसभेत ते दिसलेलं आहे, त्याच्या पुढे पाऊल विधानसभेला महाविकास आघाडी जाईल.
सारखी मंडळी आणून आणखी मजबूत करत आहे.
मला वाटत नाही असं काही असेल, काही चर्चा करायला ते गेले असतील, परंतु मला वाटत नाही भुजबळ वगैरे असे काही महाविकास आघाडी येतील वगैरे असं काही दिसत नाही.
काल त्यांनी टीका केली पवार साहेबांवर, आज सकाळी भेटायला गेले. काही
त्याचं टीकेचं जे केलं त्याचा खुलासा करायला गेले असतील, कारण शरद पवार साहेब आणि छगन भुजबळ साहेब हे एका ताटात जेवणारे लोक होते. तर छगन भुजबळांना खऱ्या अर्थानं राजकीयदृष्ट्या मजबूत कोणी बनवलं असेल तर ते पवार साहेबांनी, आणि त्यांच्यावरच त्यांनी टीका टिप्पणी केली म्हणून त्यांच्या मनाला काही वाटलं असेल म्हणून एखाद्या भेटायला गेलेलं तर असू शकतं.
IAS अधिकारी पूजा खेडकरचे पंकजा मुंडेचे संबंध समोर आलेले आहेत. पूजा खेडकरच्या आईने पंकजा मुंडेच्या ट्रस्टला 12 लाखाची देणगी दिली. तिच्या वडिलांनी एक चांदीचा मुकुट सुद्धा पंकजा मुंडेला लोकसभा विजय मिळाव्यास म्हणून का दिला?
मला असं वाटतं पूजा खेडकर जे IAS झालेली जी आहे आपल्याकडचे IAS आहे एक अधिकारी, ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक समोर येते मला वाटतं ती IAS अधिकाऱ्याला शोभेल अशी 100% दिसत नाही. खरं तर नवीन अधिकारी, ट्रेनी अधिकारी अतिशय विनम्रतेनं सगळी सेवा बजावतात, तशी परंपरा आपल्या महाराष्ट्राची काय देशातली. आणि असं असताना नवीन झालेले IAS अधिकारी अशा पद्धतीनं वागणूक करते, तीच नव्हे तर तिचं कुटुंब सुद्धा अशा पद्धतीनं वागत असेल तर मला असं वाटतं तिच्या IAS होण्यावर सुद्धा काही जणांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. मग तिचं आपण काय वेगवेगळे सर्टिफिकेट्स आहे त्याच्याविषयी सुद्धा भूमिका मांडलेली आहे. त्यांच्या पालकांविषयी सुद्धा, आई असेल वडील असेल यांच्याविषयी सुद्धा काही भूमिका मांडलेली आहे. मला असं वाटतं कोणाशी आई वडिलांचं संबंध वेगळं मुलाचं वेगळं जर असेल पंकजाताईंशी सुद्धा, तर मला असं वाटतं त्याची चौकशी झाली पाहिजे. पण आता चौकशी कोण करणार काय, एखाद्याचे खाजगी संबंध असू शकतात.
राजकीय वरद असल्यामुळे हे सगळं घडतं असेल.
असा राजकीय वरद असता असेल तर त्या IAS अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत. कोणाचा का मग आम्ही असेल नाही तर अन्य कोणी असेल, राजकीय वरद असताना असल्यामुळे एखादा IAS अधिकारी जर मस्ती करत असेल तर तिची चिरवली पाहिजे.